पहा, नेमकीच मोटर लावली आणि आता हे पहा, इकडे तुषार फिरणार आहे, पण मोटर लाईन इतकी बेजार काढली, दिवसात 50दा लाईन चालली. पहा, हे पहा, आता इतकी लाईन चालली, विचार करू नका शेतकऱ्याचं किती नुकसान व्हायला आणि बेजार व्हायला. हे पहा, आता हे तुषार फिरायले, हे केळीत तुषार लावलेले आहे आपण, ते फिरायले आता. हे पहा, केळीत तुषार लावले, फिरायले. हे इथं गोरं बांधलेलं आहे, ते खायले. हे पहा, हे दिसलं. आणि हे इकडे तुषार फिरायले. आता हे डबल 15 ते 20 मिनटं बी राहत नाही पहा लाईन, ती लाईन जाती. म्हणजे नेमकंच मोसम आला की भिजायचं राहिले. आणि बा खाली भिजलं पण नाही, कोरडंच राहिलेलं दिसायले. हे पहा, तुषारच्या पाशी कोरडंच दिसायले, कोरडंच. शेतकऱ्याची पहा किती बेजारी आणि शेतकऱ्याला पुन्हा काहीच भेटत नाही. हे पहा, अशा प्रकारे आता नेमकीच लाईन आली, अजून 5 मिनिटात लाईन जाती म्हणजे जाती, फिक्स माहिती आहे आपल्याला. म्हणजे की हे शेतकऱ्याला समजे परेशान करतात. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.